नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मागील काही व्हिडिओमध्ये आपण मिथुन राशीतील गोचर गुरुची 12ही राशींना काय फळे मिळतात मी तुम्हाला क्रमाने सांगतोय. आज आपण मिथुन राशीतल्या गोचर गुरुची मिथुन राशीलाच काय फळे मिळतील हे मी सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला मी गुरुग्रहाविषयी सांगतो, म्हणजे तुम्हाला एक खूप चांगल्या प्रकारे कळेल. नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा हा अतिशुभ असा ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. गुरु हा पत्रिकेतील पंचम, नवम आणि दशम या स्थानाचा मालक असल्याने गुरुवरनं आपण शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, त्याचबरोबर व्यक्तीची सामाजिक पतप्रतिष्ठा, मानसन्मान, कीर्ती, यश, पैसा या इत्यादी सर्व गोष्टीचा विचार आपण करतो. म्हणजे गुरुच्या अंमलाखाली या गोष्टी आहेत. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, भाग्याची साथ म्हणजे गुरु असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधू संत आणि महंत इत्यादी लोक गुरुच्या प्रभावाखाली येतात. गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला गोचरेने एका राशीमध्ये दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी एक वर्ष लागतं. सर्वसाधारणपणे गुरु एक वर्षांनी राशांतर करतो. गुरुचं गोचर कसं असतं तर गुरु जेव्हा तुमच्या चंद्र राशीला दुसरा, चौथा, पाचवा, नववा आणि 11वा येतो तेव्हा तो अतिशय जोरदार शुभफलदायी ठरतो. या उलट गुरु जेव्हा राशीला चौथा, आठवा, 12वा, तिसरा आणि दहावा येतो, तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय अशुभ फलदायी असतो, लक्षात घ्या. असा हा गुरु दिनांक 14 मे 2025 रोजी वृषभ या राशीतून मिथुन या बुधाच्या म्हणजे आपल्या शत्रूच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मिथुन राशीमध्ये हा गुरु 14 मे 2025 ते 1 जून 26 पर्यंत राहणार आहे, सरासरी 1 वर्ष आणि 15 दिवस. त्यानंतर हा गुरु मध्ये काही काळ तो गुरु वक्री होतोय, मात्र तो सरासरी 1 जून 26 पर्यंत राहणार आहे. गुरुच्या बेसिक माहितीनंतर आता आपण हे गुरुचं मिथुन राशीतील गोचर हे मिथुन राशीलाच कसं असेल, मिथुन राशीच्या जातकांना कसं जाईल हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. 15 मे 2025 ते 1 जून 26 पर्यंत गुरुचे मिथुन राशीतूनच गोचर होत आहे. म्हणजेच राशीच्या प्रथम स्थानातून सुरू असलेलं गुरुचं गोचर हे मिथुन राशीच्या लोकांना काही बाबतीत अनुकूल मात्र काही बाबतीत प्रतिकूल आणि मानसिक असमाधान देणारं जाईल. कारण राशीतूनच होणारं गुरुचं गोचर किंवा भ्रमण हे थोडं त्रासदायक असतं. मात्र हा जो गुरु आहे तो मागील एक वर्षापासून होत असलेल्या महाभयंकर त्रासातून या लोकांची आता थोडी मुक्तता करणार आहे हे मात्र नक्की. कारण मागील एक वर्ष मिथुन राशीला 12वा गुरु होता, अतिशय प्रतिकूल फलदायी गेला असेल.
मात्र हा पहिला गुरु त्यातल्या त्यात चांगला आहे. मिथुन राशीला जर इतर ग्रहांच्या गोचराचा विचार केला तर मिथुन राशीला सध्या गुरुचं शनीचं दशमातील गोचर आणि नंतर लाभातील गोचर असं सलग 5 वर्ष मिथुन राशीच्या लोकांना शनीचं गोचर उत्तम असल्याने 2030पर्यंत ह्या लोकांची उत्तरोत्तर प्रगती होणार आहे नोकरी व्यवसायामध्ये, करिअरमध्ये. लक्षात घ्या, ही एक आनंदाची बाब या मिथुन लोकांच्या राशींच्या लोकांसाठी असणार आहे. म्हणजे थोडक्यात 2017पासून सुरू असलेली या लोकांची अधोगती आता या लोकांची आता या संपणार आहे व पुन्हा पूर्वीचे दिवस या लोकांना पाहावयास मिळणार आहेत. राहू केतूच्या गोचरचा विचार केला तर राहू केतूचं गोचरही या लोकांना पुढील 1.5 वर्ष उत्तम असल्याने या लोकांना लांबचे प्रवास होणं, परदेशगमन होणं, उच्च शिक्षणासाठी परदेशात जाणं, तीर्थयात्रा होणं, आकस्मिक लाभ होणं, तसेच धाडस, पराक्रम आणि कर्तृत्वामध्ये वाढ होणं, एखाद्या पदाची प्राप्ती होणं, उत्पन्नाच्या साधनामध्ये वाढ होणं, नोकरी व्यवसायामध्ये मोठी प्रगती होणं अशा घटना तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळतील. जर आपण गुरुचा विचार केला तर सप्तमेश आणि दशमेश होऊन गुरु हा मिथुन राशीच्या लोकांच्या लग्नी येत आहे, लग्नस्थानामध्ये येत आहे. त्यामुळे ह्या लोकांना आता नोकरी व्यवसायामध्ये यश मिळणं, चांगला पैसा मिळणं संभवतं. मात्र राशीला पहिला गुरु किंवा राशीवरून होणारं गुरुचं गोचर थोडं मध्यम किंवा प्रतिकूल असल्याने ह्या गुरुची काही अशुभ फळे या लोकांना नक्की बघायला मिळतील. विशेषतः आरोग्याच्या बाबतीत हा गुरु त्रासदायी जाईल. हा गुरु उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती निर्माण करेल. मात्र आर्थिक लाभ मात्र मागील एक वर्षापेक्षा तर नक्कीच चांगले होतील. या बेसिक माहितीनंतर आपण ह्या गुरुची सविस्तर फळे या मिथुन राशीला काय मिळतील मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे. पहिली गोष्ट लक्षात घ्या की हा गुरु मी म्हणल्याप्रमाणे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती निर्माण करेल. मात्र आर्थिक लाभ हे मागील वर्षापेक्षा नक्कीच चांगले होतील. काहींना हा गुरु स्थान आणि स्थान परिवर्तन, निरर्थक भय तसेच वादविवादाचे प्रसंग निर्माण करणारा जाईल. चंद्रावरून गुरुचं भ्रमण होत असल्याने या लोकांना आता मानसिक असमाधान, अस्वस्थता, दडपण इत्यादी राहील. मात्र या गुरुमुळे व्यक्ती सद्गुणी, सदाचारी, धार्मिक होईल एवढं मात्र नक्की. या व्यक्तीच्या हातून शुभकार्य घडतील. व्यवसायाचा विचार केला तर व्यवसायात मात्र आता ह्या लोकांच्या मिथुन राशीच्या लोकांचे दिवस चांगले येतील. व्यवसायातून यांना उत्तम लाभ होतील, व्यवसायांचा स्थिर होईल. काहींना सामाजिक पदप्रतिष्ठा, मान सन्मान मिळेल, यामध्ये वाढ होईल. राजकारणामध्ये जे लोक असतील मिथुन राशीचे ते राजकारणामध्ये किंवा निवडणुकीमध्ये या लोकांना आता चांगलं यश मिळणार आहे. यांना नावलौकिक, प्रसिद्धी, पैसा आणि एखाद्या पदाची प्राप्ती होईल. या गुरुच्या जर दृष्टीचा विचार केला तर गुरुची पंचम दृष्टी पंचम स्थानावर येत असल्याने या काळात संतती संबंधित शुभ घटना घडतील. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये मागील वर्षीपेक्षा अतिशय चांगले यश यावेळी होईल. संतती उत्सुक जोडप्यांना संतती प्राप्तीचे योग येतील. सातवी दृष्टी ही सप्तम स्थानावर पडत असल्याने या गुरुमुळे आता मिथुन राशीच्या लोकांचे वैवाहिक सुख या लोकांना अतिशय चांगले मिळणार आहे. यांना स्त्री सुख उत्तम मिळणार आहे. काही पती पत्नीमधील वाद आता मिटतील, म्हणजे मागील काय एका वर्षात वाद होत असेल तर ते मिटतील. तर काही विवाहोत्सुक मुलामुलींचे आता विवाह ठरतील की विवाह पार पडतील.
नववी दृष्टी भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे या गुरुमुळे या लोकांचे लांबचे प्रवास, तीर्थयात्रा, परदेशगमन होणं संभवतं. थोडक्यात 15 मे 25 ते 1 जून 26 पर्यंत या राशीच्या लोकांना तीर्थयात्रा, परदेशगमन, भाग्योदय होणं अशा घटना घडतील. मात्र थोडं मानसिक असमाधान, दडपण राहण्याची शक्यता आहे, परंतु शनीमुळे ह्या लोकांचं नोकरी व्यवसायामधली प्रगती मात्र आता होत राहणार आहे. विशेषतः मिथुन राशीच्या लोकांना जून 26 नंतरचा काळ अतिशय भरभराटीचा आणि अतिशय मोठे आर्थिक लाभ करून देणार झाले, लक्षात ठेवा. मला वाटतं हे तुम्हाला मिथुन राशी लोकांना हा व्हिडिओ समजला असेल किंवा एक कट समजला असेल. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी आपला चॅनल अजूनही सबस्क्राईब केला असेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट यांना शेअर करा विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवं असेल, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण मिथुन राशीनंतर कर्क राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर कसं असेल हे मी सांगणार आहे. कारण कर्क राशीच्या लोकांना गुरु 12वा प्रतिकूल होतोय, त्यामुळे ह्या लोकांनी काय काळजी घ्यावी, ह्या लोकांनी कसं वागावं हे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.